नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेतर्फे मनोहर सारडा व रावसाहेब पाटील यांचा सत्कार. कर्मवीर पतसंस्थेमध्ये सहकारभूषण पुरस्कार रावसाहेब पाटील यांना तर उद्योगभूषण पुरस्कार मनोहर सारडा यांना प्रतिष्ठा न्यूजतर्फे मिळाल्याबद्दल कर्मवीर पतसंस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी मनोहर सारडा म्हणाले की कर्मवीर पतसंस्था ही एक आदर्श पतसंस्था आहे. या वास्तूमध्ये प्रवेश केल्याबरोबर वास्तूच सांगते या संस्थेचं वैभव. ही संस्था नजीकच्या काळात 2000 कोटी ठेवींचा उद्देश पूर्ण करेल. यावेळी संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील मनोगतात म्हणाले की मनोहर सारडा उत्तम व्यापार करतात, तसेच व्यापारी वर्गाला मार्गदर्शन करतात. त्यांना कर्मवीर उद्योगभूषण ही आम्ही डॉक्टर मशालकर सरांच्या हस्ते दिला होता. मला मिळालेला सहकारभूषण पुरस्कार कर्मवीर पतसंस्थेमुळे मिळाला आहे, त्यामुळे हा पुरस्कार मी कर्मवीर पतसंस्थेलाच देत आहे. यावेळी ॲडव्होकेट SP Magdum यांनी मनोहर सारडा तर रावसाहेब पाटील यांचा डॉक्टर अशोक सकळे यांनी सत्कार केला. यावेळी doctor Ramesh Dhabu, Vasantrao Navale, AK Nana Chougule, doctor Narendra Khade, Shrimati Bharti Chopde, Lalaso Thote, doctor Motke Patil, doctor Chetan Patil, Jiwhal ग्रुपचे आरबी पाटील, लक्ष्मण नवलाई, विजय तेली, प्रमोद लाड, शीतल पाटील, रमाकांत घोडके, सुतार साहेब, सर्व कर्मचारी व मान्यवर उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.